नवीन वर्षाच्या येणाऱ्या नवीन वर्षात सर्वांना आमच्या जय मातृ मंडळाकडून व कोलते परिवाराकडून शुभेच्छा. या येत्या नवीन वर्षामध्ये खरोखर आनंदाचा दिवस आहे की बऱ्याच वर्षापासून बऱ्याच वर्षापासून आपण जे रामलल्ला जे सर्वांचं पूर्ण भारताचं लक्ष आहे असं ह्या दोन हजार चोवीसमध्ये बावीस जानेवारी येथे त्या मंदिराचं मोठा प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे व तिथे रामलला एक विराजमान होणार आहे. व या याच्यामध्ये सर्व भारतामध्ये प्रत्येक बावीस जानेवारीला प्रत्येक घराघरामध्ये दिवाळी अशी साजरी होणार आहे. सर्वांनी त्यात सहभागी व्हावं. सर्वांनी बावीस जानेवारीला व एक दिवस न करता दोन ते तीन दिवस हे करा, तिथे सर्वांना आपल्या चौकामध्ये आपल्या घरामध्ये भरपूर दिवे, लाइटिंग व कंदील लावून ही बावीस जानेवारी आपला हा दिवस मोठा साजरा करायचा आहे. पुनश्च सर्वांना आमच्या जय मातृ मंडळ व कोलते परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा नवीन वर्षाच्या.